केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेऊन महिना उलटला. या काळात निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 500 कोटी रुपयांचा फटका बसल्याचा अंदाज व्यक्त होत आहे. त्यामुळे निर्यात बंदी उठवण्याची मागणी जोर धरू लागली. कांद्याचा दर 4200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेल्याने दर नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीचा निर्णय दिनांक 7 डिसेंबर 2023 रोजी घेतला. त्याला रविवारी 30 दिवस पूर्ण झाले. या काळात कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे 500 कोटी रुपयांचे नुकसान झाले. कांदा निर्यात बंदीपूर्वी म्हणजे 7 डिसेंबर 2023 आधी कांद्याला 4252 रुपये उच्चांकी बाजारभाव मिळाला होता. कांदा निर्यात बंदीनंतर लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत शनिवारी कांद्याला 1800 रुपयांपर्यंत भाव मिळाल्याने दर खाली आल्याचे स्पष्ट होत आहे. लासलगावसह जिल्ह्यातील बाजार समित्यांमध्ये दररोज 1.5 लाख क्विंटल कांद्याची आवक होत असताना सरासरी 1500 रुपयांची घसरण धरल्यास सुट्टीचे दिवस वगळता शेतकऱ्यांचे गेल्या 23 दिवसात 500 कोटींचे नुकसान झाल्याने निर्यात बंदी उठवण्याची मागणी होत आहे. कांद्याचे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने गेल्या महिन्यात 7 डिसेंबर रोजी अचानक कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेतल्याने शेतकऱ्यांचे हजारो कोटींचे नुकसान झाले. 4000 ते 4200 विक्री होणारा कांदा निर्यात बंदीच्या निर्णयामुळे 1500 ते 2000 रुपयांपर्यंत प्रति क्विंटल दर मिळत असताना इंडोनेशियन सरकारने 9 लाख मेट्रिक टन कांद्याची मागणी केल्याने केंद्र सरकारच्या एका उच्चस्तरीय अधिकाऱ्याने माहिती दिली. बांगलादेश, श्रीलंका या देशाकडून कांद्याची मागणी होत असताना शेतकरी हितासाठी गेल्या 28 दिवसापासून कांदा निर्यातीवर असलेली बंदी उठवण्याची मागणी कांदा निर्यातदार व्यापारी प्रवीण कदम करत आहेत. निर्यात बंदीला 30 दिवस. लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीत कांद्याचे बाजारभाव 4200 रुपये प्रति क्विंटलपर्यंत गेल्याने कांद्याचे बाजारभाव नियंत्रणात ठेवण्यासाठी केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाने कांदा निर्यात बंदीचा निर्णय घेऊन 30 दिवस पूर्ण झाले. या काळात साप्ताहिक सुट्ट्या वगळता विक्री झालेल्या कांद्यामागे कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे 500 कोटी रुपयांचे मोठे नुकसान झाले. शासनाने तातडीने कांदा निर्यात बंदी उठवावी अशी मागणी शेतकऱ्यांसह बाजार समिती संचालकांनी केलेली आहे. गेल्या महिन्यात 7 डिसेंबर रोजी कांद्याला 4252 रुपये इतका उच्चांकी बाजारभाव जाहीर होताच सरकारने अचानक रात्री वाणिज्य मंत्रालयातर्फे काटा निर्यात बंदीचा निर्णय घेतल्याचा अध्यादेश काढला.